गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात सामाजिक कार्यात अग्रस्थानी असलेल्या आधार बहुउद्देशीय सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना आधार गौरव पुरस्काराने सन्मानित केलं जातं. यंदाच्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी चार वाजता पुरस्कार वितरण सोहळा कृष्णानगर येथील आधार लायब्ररीत संपन्न होत आहे, अशी माहिती आधार संस्थेचे अध्यक्ष तौफिक मुजावर, बैतुल माल कमिटी अध्यक्ष लतीफ गैबान, आधार लायब्ररीचे अध्यक्ष मेहबूब मुजावर, ईद फेस्टिवलचे उपाध्यक्ष नूर मोहम्मद बागवान, संस्था उपाध्यक्ष हारून पाणारी यांनी दिली. दरम्यान रमजान ईद निमित्त आधार बैतुलमाल कमिटीच्या वतीने याच दिवशी पाच एप्रिल रोजी गरजू लोकांना खीर, मसाला साहित्य वाटप करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावर्षी संस्थेच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर न्याय, डॉक्टर अब्दुल रझाक इसाक इपेरी वैद्यकीय, सरफराज शमशुद्दीन दाढीवाले अभियंता, मोहम्मद रफिक इब्राहिम मांगुरे शैक्षणिक, अमीन असलम रमदान आणि अमन मुजीब कुट्टी क्रीडा यांची आधार गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. तर फारुख अब्बास अत्तार यांना उत्कृष्ट संचालक पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण व खीर मसाला साहित्य वाटप समारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.